कुत्रे पकडणारी पालिकेची यंत्रणा तोकडी पडली. मोकाट कुत्र्यांच्या निर्बीजीकरणासाठी मनुष्यबळ वाढवावे, सय्यद रहीम यांची मागणी. सय्यद रहीम यांनी तीन दिवसांपूर्वी कुत्र्यांच्या बंदोबस्ताची केली होती मागणी. जालना शहरातून एक मोठी आणि गंभीर बातमी सध्या समोर येते, जी थेट शहरातील नागरिकांच्या सुरक्षिततेशी संबंधित आहे. जालन्यात मोकाट कुत्र्यांची वाढलेली संख्या नागरिकांसाठी एक मोठी डोकेदुखी ठरतीये. यावर पालिकेनं सुरू केलेली मोहीम अपुरी पडत असल्याची तक्रार आता पुढे आली आहे. जालना शहरात मोकाट कुत्र्यांची दहशत वाढल्यानं भीतीचं वातावरण पसरलंय. विशेषतः लहान मुलांवर होणाऱ्या हल्ल्याच्या घटना वाढल्यानं पालकांमध्ये मोठी चिंता आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते सय्यद रहीम आणि साद बिन मुबारक यांनी महापालिकेच्या सह आयुक्तांची भेट घेऊन या समस्येकडे लक्ष वेधले होते. जालना शहरातील माळीपुरा भागात कुत्र्यांची संख्या वाढल्यानं त्यांनी तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. त्यांच्या तक्रारीनुसार आज गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर रोजी पालिका प्रशासनानं माळीपुरा भागात निर्बीजीकरण मोहीम सुरू केली खरी, पण या मोहिमेसाठी असलेली पालिका प्रशासनाची यंत्रणा अत्यंत तोकडी असल्याचं सय्यद रहीम यांनी स्पष्ट केलंय. कुत्रे पकडणारी पालिकेची यंत्रणा तोकडी आहे. मनुष्यबळाच्या अभावामुळे मोहिमेचा वेग मंदावलाय. पालिकेनं तातडीनं मनुष्यबळ वाढवून उपाययोजना करावी अशी मागणी सय्यद रहीम यांनी केली आहे. एकीकडे शहरात मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची तातडीची गरज असताना दुसरीकडे मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे ही मोहीम प्रभावीपणे राबवली जात नाहीये. आता सय्यद रहीम यांच्या या गंभीर वक्तव्याची पालिकेचे वरिष्ठ अधिकारी दखल घेऊन ताबडतोब मनुष्यबळ वाढवणार का आणि जालन्यातील नागरिकांना मोकाट कुत्र्यांच्या दहशतीतून कधी मुक्ती मिळणार याकडे आता जालनावासियांचे लक्ष लागलंय.
दो दिन पहले हमारे दोस्त सामाजिक कार्यकर्ते साद बिन मुबारक और हमने अति आयुक्त से कंप्लेन की थी कि आवारा कुत्तों के जो पहले टेंडर हुए उस पर कुछ कार्रवाई नहीं हो रही, आवारा कुत्तों से पब्लिक को तकलीफ हो रही, छोटे बच्चों को काट रहे, एक बकरी के बच्चे को फाड़ दिए थे, दो बच्चे जिससे मर गए और अभी उन्होंने यंत्रणा चालू की, मगर गाड़ी छोटी है, जालियां छोटे हैं, जिसमें सिर्फ दस कुत्ते पकड़े जाते हैं, ऐसी छोटी गाड़ी है। काम कर रहे, काम शुरू कर दिए उन्होंने, मगर यंत्रणा छोटी है, यंत्रणा बढ़ाना पड़ेगी, यंत्रणा कम है, जाली छोटी है, गाड़ी छोटी है, अगर आदमी भी कम है उसके अंदर, अगर उन्होंने बढ़ाए ना तो उसके बाद बढ़ाने के बाद जो तो अच्छा काम होगा। अगर ये यंत्रणा इनकी नहीं बढ़ती है, अगर यहाँ से आठ दिन में इन्होंने यंत्रणा नहीं बढ़ाई कुत्ते पकड़ने की और कुत्ते अगर लेकर नहीं गए तो हम जालना के टोटल आवारा कुत्ते पकड़कर महानगर पालिका में लाकर छोड़ेंगे। मेरा नाम सय्यद रहीम.